राज्यातील पावसाचा खंड कधी संपणार? शेतकऱ्यांची चिंता केव्हा मिटणार? काय सांगतोय ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांचा अंदाज. डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी नुकत्याच राज्याच्या हवामानाबद्दल अंदाज वर्तवलाय. साबळेंच्या म्हणण्यानुसार मागील काही दिवसांपासून राज्यात बहुतांश भागात पावसाची उघडीप पाहायला मिळत आहे आणि काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. तथापि सध्या राज्यात मान्सून कमजोर असल्याचं दिसतंय. राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा काळ चिंता निर्माण करणारा आहे, कारण पाऊस न आल्यामुळे शेतीची कामं रखडली आहेत. डॉक्टर साबळे यांनी असं म्हटलंय की 28 जूनपासून मान्सून वारे पुन्हा सक्रिय होतील आणि राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होईल. या तारखेनंतर हवेच्या दाबात घट होऊन पाऊस वाढेल अशी अपेक्षा आहे. याआधीच 2 जून रोजी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी राज्यात जून महिन्यात पावसाचे प्रमाण कमी राहील असा अंदाज वर्तवला होता. पुढील काही दिवसांमध्ये राज्यात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बरसतील आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत 28 जून नंतर पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.